जालन्यात समृद्धी बाधित शेतकऱ्यांनी कोरड्या विहिरीत बसून आंदोलन केले. जालना ते नांदेड समृद्धी महामार्गात गेलेल्या जमिनीला मूल्यांकनाचा 5 पट मावेजा देण्यात यावा या प्रमुख मागणीसाठी देवमूर्ती येथे मागच्या 2.25 महिन्यापासून समृद्धी बाधित शेतकऱ्यांचं धरणे आंदोलन सुरूच आहे. मात्र अद्याप या आंदोलनाची कोणतीही दखल सरकारने घेतलेली नाहीये. त्यामुळे संतप्त शेतकऱ्यांनी कोरड्या विहिरीत बसून सरकारचा निषेध केला आहे. जोपर्यंत मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत जमीन संपादित करू देणार नाही असा इशारा देखील यावेळी शेतकऱ्यांनी दिला आहे.
आज आंदोलनाला 67 दिवस झाले. शासन जगू बी देत नाही, मरूही देत नाही अशी परिस्थिती आहे. एकीकडं कवडीमोल मोबदला देऊन देशोधडीला लावण्याचं काम होतंय आणि दुसरीकडं आम्ही आपल्या आता मरण जवळ करायचं, आम्ही स्वखुशीनं आत्मदहन करायला तयार आहे, तर मरूही द्यायचं नाही. अशा दुविधा मनस्थितीत करायचं तरी काय? आज सभागृह चालू आहे. काल आम्ही ठरवलं होतं, काल जाहीरही केलं होतं. काल खोतकर साहेब आले होते. त्यांना आम्ही सांगितलं की जोपर्यंत सभागृहात याच्यावर सकारात्मक निर्णय होत नाही आणि तो निर्णय आम्हाला स्वतः जिल्हाधिकारी येऊन इथं कळवत नाही, लेखी देत नाही, तोपर्यंत ना आमचे जिगरबाज शेतकरी बाहेर निघतील आणि नंतर जर दुपारनंतर काय निर्णय नाही झाला तर आम्ही सगळेही आणखी पुढचा निर्णय घेऊ, पुढची टोकाची भूमिका घेऊ. ती आणखीन धावपळ करणारी असेल प्रशासनाला, ते शासनाचं कोणी प्रतिनिधी असेल, जे कोणी असेल त्यांनी तुमच्या माध्यमातून हे कळवायचं आहे की आजच्या आज ह्या गोष्टीवर सकारात्मक निर्णय झाला नाही तर हे आंदोलन स्फोटक तरी पद्धतीने सुरू होईल. आणि आणखीन एक सांगतो, मी जरी नेतृत्व करीत असलो तरी हे आंदोलन आता माझ्या हाताबाहेर जातं की काय असा प्रश्न निर्माण झालाय. आता याच्यानंतर जे शेतकरी आहेत ते वैयक्तिकरित्या काय निर्णय घेतील याच्याशी मी काही सांगू शकणार नाही.
3 दिवसा पहिले जलसमाधी आंदोलन केलं होतं, त्या दिवशी 8 दिवसांचा वेळ तुम्ही त्यांना दिला होता, तरी देखील आज टोकाचं पाऊल उचलण्यात आलेलं आहे. याचं नेमकं कारण काय?
आणि 8 दिवसाचा वेळ दिला म्हणजे सगळा शब्दछल चालू आहे. काय करते ते, शासन आदेश काढून मोकळं होतं आणि कागदाला कागद लावून प्रशासन मोकळं होतं, असं चालू आहे. त्या दिवशी आम्हाला 67 लोकांचं सांगितलं. ज्यावेळेस मी ती लिस्ट पाहिली तर 67 लोकांनी 67 कामं केलेत. आता माझेच ते 3 तक्रारी आहे. आणखी मग की ज्या शेतात इथं एका शेतकऱ्याच्या 4 तक्रारी आहे की माझी पाईपलाईन नाही घेतली, माझी विहीर नाही घेतली, माझं क्षेत्र कमी आहे, माझे झाडं नाही धरले. मग अशी तुम्ही 67 मोजणार असाल तर हे जरा वेगळाच प्रकार आहे. 20-22 शेतकऱ्यांचं सुद्धा काम नाही. त्यामुळे माझ्या लक्षात आलं की एक शब्दछल करतात, शब्दाच्या ह्याच्यात आम्हाला अडकवून ठेवतात आणि कुठंतरी आमच्या जमिनी फुकट लाटण्याचा यांचं हे आहे. म्हणून आम्ही ते आता आंदोलन ते तीव्र करीत जाणार. जे होईल ते होईल, जिथं टेकल तिथं टेकल.